आना बनता है.
लॅपटॉपचा डेस्कटॉप आलेला आहे. ऍपलचा ऍपलचा डेस्कटॉप आलेला आहे.
आले वाले अच्छा वाला देख के दूंगा, कोई टूटा फूटा दूंगा नहीं, अच्छा वाला ही क्वालिटी का.
ऍपलचा डेस्कटॉप आलेला आहे. हे दादा, काय याचा रॅम काय?
सहा जी बी रॅम.
सहा जी बी रॅम, I five मध्ये ना? I five I five मध्ये ऍपलचा रॅम डेस्कटॉप आलेला आहे.
I five.
कम्प्युटर अवेलेबल आहे. प्रिंटर, एच पीचा प्रिंटर, एच पीचा प्रिंटर आलेला आहे. होम थिएटर थोडेसे उरलेले आहेत. होम थिएटर, होम थिएटर आणि उरलेला माल पाहून घ्या. हे हॉटेलसाठी टेबल आलेले आहे. हॉटेलसाठी टेबल आलेले आहेत. पाण्याच्या टाक्या आलेल्या आहेत. पाण्याच्या टाक्या आलेल्या आहेत बाराशे लिटरमध्ये, फायबरमध्ये. कॉक वगैरे सर्व रेडी. बाराशे लिटरच्या टाक्या फुल टंकी भरून आलेल्या आहेत. बाराशे लिटरच्या टाक्या आलेल्या आहेत. लवकर या, लवकर न्या. घेणाऱ्याला प्राधान्य. Bumper offer. हे बाय, घेऊ यासाठी आलेले आहेत गिराईक.
अपना मालेगांव के पास अपना ये मेरा नंबर दे देना, बात करके.